मित्रांनो, तीळ हे पीक 3 महिन्यात येणारं म्हणजेच 90 दिवसात येणारं पीक असून ते एकरी आपल्याला 40 ते 50 हजार रुपयांपर्यंतचा नफा हे देणारं ठरतं. त्याचमुळं एकदा संक्रांत संपली की तीळ पिकाची लागवड करणं हे सुरू होतं. नमस्कार मित्रांनो, Amhi Kastkar मध्ये आपलं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीळ पिकाचे म्हणजेच उन्हाळी तीळ पिकाचे एकात्मिक व्यवस्थापन कशा प्रकारे करायचे, त्याची लागवड कशी करायची, त्यासाठी आवश्यक असणारी पूर्व मशागतीसाठी लागणारी जमीन, बी बियाणं आणि पेरणीच्या पद्धती याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, तीळ संक्रांत संपलेली आणि तीळ संक्रांत संपल्या संपल्या सुरुवात होते ती उन्हाळी तीळ लागवडीला. तर त्यासाठी आपल्याला प्रामुख्याने जमीन ही मध्यम ते चांगल्या स्वरूपाची जमीन लागते आणि ती जमीन ही पाण्याचा चांगला निचरा होणारी असली तर उत्तमच, कारण तीळ हे सर्वात बारीक बी असल्यामुळं या तिळाला आपण माती किंवा खतासमवेत मिक्स करून पेरतो. तर त्यासाठी आपल्याला जमीन ही भुसभुशीत लागते. त्यासाठी तुम्ही असं करू शकता की तीळ पेरण्याच्या आधी जमिनीला नांगरल्यानंतर जर ढेकळं असतील जमिनीत तर त्याला तुम्ही रोटावेटर मारून बारीक करून घ्यायला पाहिजे आणि ते ढेकळं फोडून घ्यायला पाहिजे आणि त्यानंतरच तुम्ही स्प्रिंकलरने पाणी देऊन जेव्हा जमीन वापशावर येईल अशा वेळेस तुम्ही त्यामध्ये तिळाची पेरणी ही करू शकता. आणि तिळाची पेरणी करण्यासाठी बऱ्याचशा प्रमुख जाती आहेत. आपण या व्हिडिओमध्ये कोणती जात वापरलेली आहे ती तुम्ही स्क्रीनवर पाहू शकत आहात. या व्यतिरिक्त डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने ज्या कोणत्या जाती प्रसिद्ध केलेल्या आहेत त्या जातींचे लिस्ट सुद्धा आता तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल.
तर मंडळी, पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने चांगले चांगले वाण हे तयार केलेले आहेत. त्यापैकी एक आहे खरीप AKT 64, हे 35 ते 40 दिवसात फुलोऱ्यावर येणारा कालावधीचं पीक आहे आणि त्याचसोबत AKT 101 हे सुद्धा उन्हाळी वाण आहे आणि सोबतच उन्हाळी अजून एक वाण आहे ते म्हणजे उन्हाळी PKV NT 11 हे वाणसुद्धा 43 दिवसामध्ये फुलोऱ्यावर येणाऱ्या कालावधीचं वाण आहे.
तर ह्या काही जाती आहेत ज्यांचा वापर करून तुम्ही तिळाची लागवड, उन्हाळी तिळाची लागवड प्रामुख्याने करू शकता. त्याचसोबत जर आपण पाहिलं तर तिळाची लागवड करण्यासाठी तुम्ही 2 ते 3 पद्धती वापरू शकता मित्रांनो. त्यामध्ये सर्वात पहिली पद्धत ती म्हणजे आपण ट्रॅक्टरद्वारे, जर ट्रॅक्टरला अशा प्रकारचं यंत्र जोडलेलं असेल तर तुम्ही ट्रॅक्टरद्वारे तिळाची लागवड करू शकता. त्यासाठी तुम्हाला प्रति किलो तिळामध्ये 5 ते 7 किलो माती किंवा मग तुम्ही खत मिसळू शकता आणि त्यानंतर तुम्ही खत मिसळल्यानंतर किंवा माती मिसळल्यानंतर तुम्ही त्याला त्या ट्रॅक्टरमध्ये त्या मशीनमध्ये टाकून त्या पेरणी यंत्रात टाकून त्याची लागवड करू शकता. दुसरं म्हणजे तुम्ही बैलाच्या सहाय्यानं सुद्धा सरत्यानं लागवड करू शकता. आणि तिसरं म्हणजे जर तुम्ही बॉटल असेल तर एक बॉटल घेऊन त्याच्या झाकणाला छिद्र पाडून त्यामध्ये तुम्ही ती माती, खत आणि तीळ ह्या तीन मिक्स केलेलं जे मिश्रण आहे ते टाकून सुद्धा लागवड तुम्ही या ठिकाणी करू शकता. मित्रांनो, असं करत असताना हे लक्षात घ्यायचं आहे की
जर तुम्ही तिफन्ना पेरणी करत असाल म्हणजेच बैलाच्या साहाय्यानं तर तुम्हाला 30 ते 45 सेंटीमीटर म्हणजे सुमारे 18 इंचापर्यंतचं अंतर हे दोन सऱ्यांमधलं ठेवायचं आहे. आणि जर तुम्ही आंतरपीक म्हणून तीळ घेत असाल तर तीळ प्लस मूग असेल तर 3x3 मध्ये घेऊ शकता. तीळ आणि सोयाबीन असेल तर 2x1, तर तीळ आणि कपाशी असल्यास 3x1 या अंतरामध्ये तुम्ही हे घेऊ शकता.
तिळाची लागवड करत असताना तुम्हाला सर्वात आधी त्याची बीज प्रक्रिया करणं हे आवश्यक ठरतं. जर तुम्ही तीळ विकतचा आणला असेल तर त्याला ऑलरेडी बीज प्रक्रिया करून येते, पण जर तीळ तुमच्या घरचा असेल तर अशा वेळेस त्याची बीज प्रक्रिया तुम्ही करू शकता. त्यासाठी तुम्ही थायरम किंवा मग
कार्बनडेझिम 3 ग्राम प्रति किलो आणि त्याचसोबत ट्रायकोडर्मा विरिडी 4 ग्राम प्रति किलो याप्रमाणे तुम्ही बीज प्रक्रिया करू शकता, जेणेकरून बुरशीचा जो प्रभाव आहे तो यावर होणार नाही. तर मित्रांनो, उन्हाळी तीळ लागवडीसाठीची योग्य वेळ ही 15 जानेवारी ते फेब्रुवारीचा पहिला आठवडा ही असणार आहे. आणि यासाठी जर आपल्याला रासायनिक खतांचा डोस याला द्यायचा असला तर पेरणीच्या वेळेस तुम्ही अर्ध नत्रा आणि पूर्ण स्फुरद म्हणजे पूर्ण फॉस्फेट आणि अर्ध नायट्रोजन म्हणजे युरिया देऊन उरलेला जो हप्ता आहे युरियाचा तो तुम्ही पेरणीनंतरच्या 30 दिवसांना देऊ शकता. आणि जर AKT 64 या वाणासाठी तुम्ही रासायनिक खताची मात्रा देत असाल तर तुम्हाला 40 किलो नत्र आणि 25 किलो स्फुरद हे प्रति हेक्टर या मात्रेतनी द्यायचे आहे. आणि जर तुमच्या जमिनीत झिंक आणि सल्फरची कमतरता असेल तर तुम्ही जमिनीत 20 किलो प्रति हेक्टर या प्रमाणात झिंक आणि सल्फर देऊ शकता, त्यामुळे तुमच्या पिकात वाढ व्हायला मदत होते.
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तीळ पिकाचं एकात्मिक व्यवस्थापन हे करू शकता आणि लागवड करून त्यामधून भरघोस उत्पन्न घेऊ शकता.
तीळ पिकाची योग्य प्रकारे निगा राखल्यानंतर आणि योग्य सर्व व्यवस्थापन केल्यानंतर तुम्हाला प्रति एकरी 3 ते 4 क्विंटल या प्रमाणामध्ये उत्पन्न हे मिळू शकते आणि त्याचा भाव हा बाजारात 10 ते 13 हजार रुपये प्रति क्विंटल प्रमाणे असल्यामुळे तुम्ही एकरी 40 ते 50 हजार रुपयाचा नफा हा मिळू शकता. परंतु त्यापेक्षा जर तुम्हाला अधिक नफा हवा असेल तर तुम्ही चिल्लरमध्ये आपल्या शहरी भागामध्ये जर याची विक्री केली तर तुम्ही यापेक्षा अधिक नफा सुद्धा मिळवू शकता.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांना शेअर करायला विसरू नका. त्याचसोबत या संदर्भात तुमचे काही प्रश्न किंवा शंका असतील तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.